गेल्या 2 वर्षापासून कोरोनाच्या प्रादुर्भावामुळे शाळा बंद पडल्या होत्या आणि या कोरोनाच्या काळाचा सदुपयोग करून आमच्या डोक्यात एक कल्पना आली की जिल्हा परिषद शाळेत येणारी मुलं आहेत, हे गोरगरिबांची मुलं असतात आणि हे गोरगरिबांच्या मुलांना विमान आपण प्रत्यक्ष दाखवू शकत नाही, परंतु एक अवकाशयान कसं होतं तर ते विमान आपण शाळेच्या भिंतीवर रंगरंगोटीद्वारे तयार करून एक मुलांना एक आनंद देता येईल का या बाबतीत आम्ही थोडा विचार केला आणि त्या कोरोना कालावधीचा सदुपयोग करून आम्ही सर्व शिक्षकांनी ग्रामस्थांनी मिळून एका साईडच्या भिंतीवर एअर इंडियाचं विमान तयार केलं आणि दुसऱ्या साईडला बुलेट ट्रेनचा देखावा तयार केला की विमान एक अशा प्रकारचं असतं, याच्यात बसल्यावर असं आपण एक अवकाशयान होऊ शकतं. आणि त्याच्यामुळे झालं काय, त्याच्याच बाजूला जी बुलेट ट्रेन होती, बुलेट ट्रेनमधून मुलं सहज मुलांना वाटू लागलं की आपण चला मामाच्या गावाला चाललो, सुट्टी लागली आता. आणि त्याच्यामुळे झालं काय, विद्यार्थ्यांना शाळेत येण्याचा एक आनंद वाटू लागला, त्याच्यामुळे विद्यार्थ्यांची उपस्थिती वाढली, विद्यार्थ्यांना एक आनंद वाटू लागला, गावकऱ्यांना पालकांना एक वाटू लागलं की जिल्हा परिषद शाळेमध्ये सर्व काही सुविधा आहेत. जवळच्याच इंग्रजी माध्यमाच्या शाळांपेक्षा जिल्हा परिषद शाळेमध्ये सर्व सोयी सुविधा उपलब्ध आहेत.
मी शाळेवर आल्यावर मी विमानावर बसताना असं वाटते मी आकाशात उंच उडत आहे आणि रेल्वेवर बसते तेव्हा असं वाटते मी लांब मामाच्या गावाला चालली आणि आमची शाळा छान आहे म्हणून असं वाटते. मला रोज शाळेत यायचं आवडते.
मी शाळेवर आल्यावर विमानचे चित्र, रेल्वेचे चित्र काढलेले आहे आणि मी पहिले विमानावर बसले आणि विमानावर बसल्यानंतर मला असं वाटलं की आकाशात उंच उडत आहे आणि रेल्वेत बसल्यावर असं वाटतं की मी मामाच्या गावाला लांब चालले आहे आणि आमचे मॅडम, सर हे खूप छान शिकवतात.